आश्चर्य, नवलकी, चमत्कार. तुमचा वरदहस्त माझ्या मस्तकी पडता क्षणी माझी तहान भूक कुठच्या कुठे निघून गेली.
हा,
मग सांगा, कोण आपण?
नशीब माझं, नशीब माझं, वरद तुझ्या मस्तकावर पडला, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. पण मला सांग रे, तू जन्माला आलास तो आलास, नक्की बोंबा तुझ्या नावाने का याच्या नावाने मारतो?
बोला. ओय! या देहाला भूक लागली होती आणि त्या भुकेचा शांतवान होण्यासाठी मी बोंबा मारत होतो.
हा हा,
आता याच्यानंतर बोंबा मारेल तुझ्या नावाने सुद्धा.
ऐक, यावेळी तू म्हणालास मी कोण?
तुम्ही कोण?
मला या विश्वामध्ये नारद असं संबोधित.
कोण?
नारद.
नारद.
हे सगळ्यातून मला रद्द करू नकोस. नारद.
नारद.
हा
मग मला सांगा, तुमच्या देहाला संज्ञा नारद, मग हे
हा, हे
हे असं कसं काय?
यालाही कारण आहे. हे तू यायच्या अगोदर असंच होतं.
हा,
हे ज्या ज्या वेळी असं तुझ्यासारखं संकट येतो ना, त्यावेळी असं उठून उभं राहतो.
पण ते तुम्हाला आहे, मला कसं नाही?
ही सूचना देते की पुढे धोका आहे, जाऊ नको. ही सूचना देत आहे.
मग त्याला काय म्हणता?
याला शेंडी म्हणतात.
ती शेंडी.
हा,
मग हे हे लोटणं कसलं?
हे लोटणं मी काय असा तिकडून तिकडून धावत नाहीये. याला ब्रह्मवीणा म्हणतात.
ब्रह्मवीणा.
हा,
आणि हातात असणारी कट कट कट
हे कटकट नाही रे बाबा, ही चिपळी आहे, चिपळी.
ती पळाली.
अरे ती पळाली नाही रे. अरे चिपळी
ची पळी.
येताना वाटेत पडला वाटत.
अरे नुकताच कुठे जन्माला पडणार कुठं?
ते पडला, उलटा पडला वाटत.
मग याचं नाव ची पळी, ची पळी.
हा हा, आणि यावेळी हा
मग मला सांगा, माझी कर्मधारी माता कोण? मला जन्म देणारा माझा पिता कोण?
साऱ्या प्रश्नांची उत्तर तुला एकाच वेळी देईन. मग पाहायचं असेल तर पहा, तुझी मातृ पितृ देवतांच्या नेत्रासमोर आहे.
हीच माझी मातृ देवता.
हम्म.
त्यांनी नमस्कार करतोय.
आशीर्वाद.
मग मला सांग रे, याच तुझ्या मातृ पितृ देवतेचा जर कोणी अपमान केला असेल, कुणी जर मान
हे नारदा, अरे आपलं नाव.
होय, मला माहित आहे. अरे अपमान कुणी केला, कुठं झाला, कसा झाला, कुणाचा झाला, काहीच माहित.
अपमान फक्त माझ्या बापाचा झाला आहे.
हा,
फक्त कोणी केला याचं नाव सांगा फक्त.
सगळ्यांची नावं सांगणार आणि तू जर गेला असेल, तुलाच विचारलं तू कोण, बघ काय सांगणार?
हे बाळ, तुझी मातृ पितृ देवता मी.
होय रे होय. तुमचं नाव?
तर या विश्वाच्या ठिकाणी सर्वांना नाम विधान आहे, ज्याप्रमाणे याला
हा, यांना नाव आहे, तुम्हाला नाव आहे.
हा मला नाव आहे.
मग मी सांगेन, माझं नाव माझा मी.
ए माझा मी काय नाव तुला मिळवणार.
हा, माझा मी नाव ठेवणार.
अरे वीरा सारखा तो वीरा सुरसा तुझा नाव. हा.
या नावाला चौथा काय असेल तर विरासून निघालो या क्षणी तुमचा एखाद्या.
हा.